झाड माझे दैवत आहे, आश्रित मी त्याचा. झाड माझे दैवत आहे, आश्रित मी त्याचा. अरे आश्रित मी त्याचा. सुजलाम सुफलाम धरती बनवतो, गाथा त्याची वाचा. झाड माझे दैवत आहे, आश्रित मी त्याचा. अरे आश्रित मी त्याचा. सुजलाम सुफलाम धरती बनवतो, गाथा त्याची वाचा. फळा फुलांचा बहर येता आनंद मज होतो. फळा फुलांचा बहर येता आनंद मज होतो. मैने संगे राघू मग तो सुरात गीत गातो. मैने संगे राघू मग तो सुरात गीत गातो. झाड माझे दैवत आहे, आश्रित मी त्याचा. अरे आश्रित मी त्याचा. सुजलाम सुफलाम धरती बनवतो, गाथा त्याची वाचा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे म्हणतो तुकाराम. अरे म्हणतो तुकाराम. नका घालू मग झाडाच्या त्या बुंद्यावर वार. नका घालू मग झाडाच्या त्या बुंद्यावर वार. झाड माझे दैवत आहे, आश्रित मी त्याचा. अरे आश्रित मी त्याचा. सुजलाम सुफलाम धरती बनवतो, गाथा त्याची वाचा. समजून घ्या मग झाडाच्या त्या जीवनाचा सार. समजून घ्या मग झाडाच्या त्या जीवनाचा सार. झाडाखाली बसल्यावर मग सावली मिळते गार. झाडाखाली बसल्यावर मग सावली मिळते गार. झाड माझे दैवत आहे, आश्रित मी त्याचा. अरे आश्रित मी त्याचा. सुजलाम सुफलाम धरती बनवतो, गाथा त्याची वाचा. झाड म्हणजे वैभव आहे जीवन सृष्टीचे. अरे जीवन सृष्टीचे. नका करू मग झाड तोडून जीवन कष्टीचे. नका करू मग झाड तोडून जीवन कष्टीचे. झाड म्हणजे दैवत आहे. झाड म्हणजे दैवत आहे, आश्रित मी त्याचा. अरे आश्रित मी त्याचा. सुजलाम सुफलाम धरती बनवतो, गाथा त्याची वाचा. झाड म्हणजे, झाड म्हणजे, झाड म्हणजे दैवत आहे, आश्रित मी त्याचा. अरे आश्रित मी त्याचा. सुजलाम सुफलाम धरती बनवतो, गाथा त्याची वाचा. सुजलाम सुफलाम धरती बनवतो, गाथा त्याची वाचा. झाड माझे दैवत आहे, आश्रित मी त्याचा. अरे आश्रित मी त्याचा. सुजलाम सुफलाम धरती बनवतो, गाथा त्याची वाचा.